Divyang Social Foundation Akola चा एक हात सहकार्याचा उपक्रम संपूर्ण अकोल्यात राबवला जातोय. विशेषतः निर्माण मल्टीस्टेट बँक अकोला नेहमीच आम्हाला मदत करतात. आमचे गणेशजी देशमुख आहेत, पल्लवीजी देशमुख आहेत आणि या बँकेतले सर्व सदस्य नेहमीच दिव्यांगांना मदत करतात. आज 201 रुपयाची देणगी शुल्क असणारं दिव्यांग सोशल फाउंडेशनचं विशेष उत्पादन दिवाळी पूजा किट, ज्यात दिवाळीचं संपूर्ण साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. आपण सुद्धा या दिवाळी पूजा किटला सहकार्य करावं आणि दिव्यांगांना शिक्षण, रोजगार, आरोग्य देण्यासाठी ही दिवाळी पूजा किट खरेदी करावी. मॅडम, काय वाटतं या उपक्रमाबद्दल?
नाही, उपक्रमाबद्दल म्हणजे असं वेगळं काही नाही आहे. आपण खूप जास्त कुणासाठी करू शकत नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी आपण कुणाला तरी देऊ शकतो, याचा आम्हाला दरवर्षी मला समाधान असतं.
वा. तर सर्वांची आवडीची बँक निर्माण, तर आपण सर्वांना विनंती आहे की निर्माण मल्टीस्टेट बँकला आपण व्हिजिट करावं आणि दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या ह्या दिवाळी पूजा किट इथे सुद्धा उपलब्ध आहे. 9423650090 आपण संपर्क साधा आणि या दिवाळी पूजा किट आपल्यापर्यंत, आपल्या घरापर्यंत पोहोचतील. एक हात सहकार्याचा द्या आणि ही दिवाळी साजरी करा दिव्यांगांच्या सोबत. धन्यवाद.